गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज काय आहे, आता भाऊबीज झाली, आता निघायचंय पुण्याला.
चालू झाली.
आणि विशेष म्हणजे आज मम्मी आणि दादूला घेऊन चालले मी फायनली पुण्याला.
आणि आधी चालत नव्हती नव्हती ग.
तर इकडं सगळी गडबड चालू आहे. आत्या आहे इकडं, बॅगा घेतल्यात पूर्णपणे आवरायला, बॅगा वगैरे भरल्यात.
बरं बरं, मी म्हणलं तवा कसं तापलाच नाही अजिबात.
इकडं मम्मी आहे, सॉरी आत्या आहे.
नाही.
आणि दादूचं आवरले का? दादू आवरले का तुझं? यायचंय ना पुण्याला? चलो गुड मॉर्निंग.
लावायची नाही म्हणलं.
अय्यो सोडकी. तर संग्राम माझ्यापेक्षा लहान आहे, पण त्याची एवढी हाईट झाली. इकडे रे दादा, उभा राहा माझ्यापाशी. त्याची इतकी हाईट झालेली आहे की माझ्यापेक्षा उंच झाला बघा. हे असं ये
नाही लावायची जात.
भैया मेरे हे आगाव ईश. आता तसं टाकणार तो तसं चेहऱ्याला. अयो मम्मी मारलं. आत्या Good morning.
बोला. Good morning.
आम्ही चाललो ना आत्या पुण्याला, यायचं का?
काय म्हणायला तुम्ही?
हा पुण्याला यायचं का?
हा, यायचं ना.
तर इकडं मम्मी पण आवरते, बॅग आवरलेल्या आहेत आणि अजून माझी आंघोळ नाहीये, सो आवरायचं आणि मला निघायचं. इकडं पावसाचं असं वातावरण झालंय. म्हातारी कुठे गेली? म्हातारी आपली.
आंघोळ करतो.
हा तर काम चालू आहे सध्या आणि पावसाने काल इतका धुमाकूळ घातलाय, भरपूर पाऊस झाला आम्हाला. त्यामुळे आता बॅगा वगैरे आवरून पटकन लगेच लगेच आवरते मी. चला बाय. तर निघाले मी मम्मीला आणि दादूला घेऊन पुण्याला. इकडं दादू तयार झालेला आहे, इकडं आत्या आहेत, इकडे सगळ्या बॅगा घेऊन मम्मी तयार आहे, गाडी लावली आहे.
बाय.
आता बाय म्हणली का? मग अशी तर म्हणली टॉय केलंस मला. जाऊ का?
येऊ.
रडू नको मग. तर तर आमच्या आजी सुद्धा ऍक्टर आहे, कलाकार आहे.
दीदी, दीदी नको ना जाऊ, मला नाही करमायचं.
काय
होय, ते यार करावं.
दीदी नको जाऊ.
यायचं का तुला? चल पुण्याला. तुला तर चल म्हणलं, तिथं म्हणते बाथरूम कसले. यायचं का?
नको, राहू दे, घरी कोणीच माणूस नाही शिवी.
चल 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 आवर.
ते आल्यावर मग ते आल्यावर असं ऊन पडल्यावर.
परत
तुला फोन करून म्हणलं होतं का नाही चल माझ्यासोबत, आली का तू?
आता तिला मग तुम्ही न्यायला काय ते धरून वाजवत होते की मी त्यांना ह्या टायमाला
मग आया मम्मीला सोडलं, मग चल मग माझ्यासोबत 2 दिवस
हा, तिथं पाहिजे होतं.
पण ती म्हणते येणारच नाही मी.
येशील ना?
हो.
चल bye,
चल bye. Bye bye.
God bless you.
दिवाळीची शुभेच्छा.
पब्लिकला म्हण तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा म्हण.
तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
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 I love you,
I love you.
I love you.
हो.
कस काय तुमची आई डेंजर कारभार आहे. बरं चला घ्या.
ये.